नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो झटपट होणारी अशी साधी सोपी भेंड्याची भाजी. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे अर्धा किलो भेंडी घेतलेली आहेत. त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्यांना व्यवस्थित आपण किचन टॉवेलने पुसून घ्यायचं आहे. त्याचे देठ आणि त्याचा टोकाकडचा भाग कट करून आता सर्व एकत्र भेंडी पकडून असे आपण त्यांचे तुकडे करून घ्यायचे. आता यासोबत आपण इथे 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत. तर अर्धा किलो भेंड्यांसाठी आपण 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले. आता हे आपल्या भाज्या तयार झाल्या की काय करायचं आहे, कढईमध्ये एक डाव भरून आपण तेल घ्यायचं आहे. छान आपलं तेल गरम झालं की आपण यामध्ये साधारण अर्धा चमचा इतपत मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली की आपण यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आणि पानंही आपली तडतडली की आपण यामध्ये घालून घेणार आहोत हिरवी मिरची. तर तुम्हाला जेवढी तिखट भाजी हवी असेल तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही हिरवी मिरची यामध्ये घालू शकता. यावरती आपण कांदा घालून घेणार आहोत. आता कांदा इथे आपल्याला जास्त परतायचा नाही आहे, कांदा आपल्याला इथे थोडा कच्चा ठेवायचा आहे, कारण जर तुम्ही भेंड्याची भाजी यामध्ये घातली तर त्याचा जो चीक असतो भेंड्याचा, त्याच्यामुळे जर कांदा जास्त शिजला तर तो भाजी ओलसट होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला कांदा जास्त शिजवायचा नाही आहे. एखाद मिनटं शिजला की त्यावरती भेंडी घालायची. भेंडी छान अशी 5 मिनिटांनंतर आळली की यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. थोडीशी कोकमं घालायची आहे, जेणेकरून आपल्या भेंडीच्या भाजीला छान अशी लज्जत येणार आहे. व्यवस्थित एकदा भाजी आपण व्यवस्थित परतवून घ्यायची, कारण भेंड्याची भाजी ही जास्त परतवायची नाही आहे. खूप आधी आपण जेव्हा तिला फोडणीला घालतो तेव्हा आणि त्यानंतर मध्ये एकदा आणि शेवटला एकदा अशीच भाजी परतवायची, जेणेकरून भाजी चिकट होत नाही. आणि या भाजीवरती झाकण ठेवून भाजी शिजवायची नाही, नाहीतर भाजी काळपट होते. आता इथे आपली भाजी छान आळलेली आहे. यावरती आता आपण खोवलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे, मस्त एकत्र करायचं आहे आणि आपली भाजी तयार आहे. गरमागरम सर्व करा, डब्यासाठी उत्तम पर्याय आहे. टिफिनसाठी तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करू शकता, खूप सुंदर लागते. गरमागरम सर्व करा, नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे जे पण काय अभिप्राय असतील ते कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवत राहा. धन्यवाद.